नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आपण आपला बहुमूल्य वेळ काढून माझा चॅनल पाहत आहे, व्हिडिओ पाहत आहेत, खूप खूप धन्यवाद बरं का. तुम्हाला आता मी दाखवत आहे आपली डाळिंबाची बाग. हे आपली डाळिंबाची बाग आहे बरं का. हे पहा, आता नाही आपल्याला याच्या ह्या कळ्या दिसतात ना, ह्या कळ्या फुलं तोडून टाकायची आहेत, याची छाटणी करायची आहे. हे पहा, हे अशा कळ्या फुले ना तोडून टाकायची बरं का आता, आणि छाटणी करून घ्यायची याची. छाटणी केली का याच्या चारही बाजूने खत घालायचं, पायपाच्या ह्या बाजूने घालायचं, पायपाच्या ह्या बाजूने पण घालायचं, इकडूनही तिकडूनही घालायचं, चारही बाजूने आपण लेंडी खत घालणार आहे याला. अगोदर छाटणी करून घेणार. छाटणी केली का मग या कळ्या वगैरे सगळं तोडून घ्यायच्या आणि मग खत वगैरे घालायचं आणि त्याच्यानंतर मग औषध मारायचं आणि मग आपल्याला बाग धरायचा बरं का. तर हे असे डाळिंब वगैरे सगळे ना, हे आता हे असे हे ठेवायचे नाही आहेत, हे सगळे काढून टाकायचे आहेत, काढून टाकायचे आहे सर्व डाळिंब. आता इकडे शेळ्यांच्या पिल्ल्यांचा पाला काढण्यासाठी आलो होतो, त्याबद्दल त्याच्यामुळं म्हणलं थोडा व्हिडिओ बनवूया, थोडी डाळिंबाची माहिती देऊया. तर हे पहा, आता छाटणी म्हणजे काय असतं माहिती आहे का? हे पहा, हे असे वॉटर शूट असतात, हे वॉटर शूट काढून टाकायचे. याला फळे लागत नाही बरं का. हे वॉटर शूट असतात मोठाले. हे पहा, हे असे वाढलेले खोडापासून हे वॉटर शूट आहे ना, डायरेक्ट असे कट करून टाकायचे फांद्या, आणि जे मेन फांदी आहे तीच ठेवायची बरं का फक्त, बाकीचं सर्व हे काढून टाकायचं. हे कच्चे डाळिंब वगैरे सगळं सर्व तोडून टाकायचे आता. तर ही अशी आपली बाग आहे बरं का डाळिंबाची. तर आणि एक गणपती झाला का मग आम्ही बाग धरत असतो बरं का डाळिंबाच्या. त्याच्यामुळं आता त्याची पूर्व अगोदर ही कामे असतात, छाटणी करणे, कळ्या वगैरे तोडून टाकणे, सर्व वॉटरशूट काढून टाकणे आणि खतं वगैरे भरणे बागाला, आणि मग त्याच्यानंतर इथ्रिल नावाचं औषध असतं, ते औषध मारणे आणि मग त्याच्यानंतर बाग धरायला चालू असं असतं. त्याच्यामुळे खूप दाट फवारे चालू असतात. मग आता याला काडी बनण्यासाठी फवारा चालू असतो. तर ही अशी बाग आहे बरं का आपली, आणि ह्या बागेच्याच बाजूला आपला ऊस आहे. ऊस आहे, तो ऊस पण मी दाखवतो तुम्हाला. त्या ऊसाची जात एकदम भारी क्वालिटीची जात आहे, 265 नावाची जात आहे बरं का ही. आणि त्याचा ऊस आहे ना खूप जाड जाड ऊस आहे. हे पहा, ही 265 जातीची जात आहे बरं का, 265 म्हणतात याला. पहा हे ऊस आणि पहा याचे हे असे ऊसाचे ना खूप जाड जाड आहे, वजन खूप बसतं बरं का ऊसाचं. पाहू शकता हा ऊस. हे पहा, ही अशी ऊसाची जात आहे आणि याचे खूप जाड जाड ऊस आहे त्याचा, 265 ऊस म्हणतात याला. याला हे ना गळीत खूप असतं बरं का, खूप गळीत असतं आणि वजन पण खूप असतं याला. त्याच्यामुळं आमच्या इकडे हा सर्रास 265च ऊस लावतात बरं का. तर आता आपण इथंच थोडा पाला पण काढणार आहे पिल्ल्यांसाठी, शेळ्यांच्या. आणि चला आता आलोयच आहे आपण इकडं, तर तुम्हाला आपलं शेततळं दाखवत आहे मी. आपण एक शेततळं बनवलेलं आहे. बाय चान्स काय होतं उन्हाळ्यामध्ये थोडा पाण्याचा शॉर्ट येतो बरं का. जर थोडा शॉर्ट जर आला तर अशा वेळेस बागेला पाणी कमी चालत नाही, बागेला उन्हाळ्यात पाणी लागतं. आणि अशा वेळेस जर शॉर्ट जर आला तर मग पाण्याचं व्यवस्थापन म्हणून आपण बागेचं व्यवस्थापन म्हणून इथं पहा शेततळं बनवलेलं आहे. हे पहा आपलं हे शेततळं खास बागेसाठी आपण बनवलं आहे बरं का. खूप मोठं, जवळजवळ एक एकराचं शेततळं आहे बरं का. पूर्ण एक एकर रान गुंतलेलं आहे आमचं शेततळ्यामध्ये. तर कशी वाटते आपली डाळिंबाची बाग आणि पाण्याचं नियोजन शेततळं, नक्की व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे आपण. कसं वाटतंय कमेंट करून सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणखी नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी, ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. मनापासून आभारी आहे मी तुमचा.